Nilesh Ghaywal आणि कुटुंबियांच्या 10 बँक अकाउंट्सवर कारवाई करण्यात आली आहे. घायवळ कुटुंबियांचे तब्बल 38,26,000 रुपये फ्रीज करण्यात आलेले आहेत आणि फ्रीज करण्यात आलेल्या अकाउंट्समध्ये शुभांगी सचिन घायवळ, स्वाती Nilesh Ghaywal, कुसुम घायवळ आणि Nilesh Ghaywal यांची नावं असल्याची माहिती समोर आलेली आहे.
ही खाती विविध बँकांमध्ये आहेत. यात जमा असलेले सर्व पैसे आता वापरण्यास मनाई करण्यात आलेली आहे. अर्थात घायवळ कुटुंबीय पैसे वापरू शकणार नाहीत. Nilesh Ghaywal 11 सप्टेंबर रोजी स्वित्झर्लंडला रवाना झाल्याची नोंद समोर आली आहे. त्यामुळे त्याच्या परदेश दौऱ्याच्या खर्चाबाबत आणि आर्थिक व्यवहारांबाबत चौकशी अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच आपल्याला माहिती आहे की Nilesh Ghaywal हा जो कुख्यात गुंड आहे तो परदेशात फरार झाल्याची माहिती ही NDTV मराठीवरती आपण सातत्याने बघत आलो. पण त्यासोबतच असंही आपण बघितलं की राजकीय वरदहस्त असलेल्या Nilesh घायवाळचा नेमकं आर्थिक स्रोत काय आहे हे अजून खरं तर निष्पन्न झालेलं नाहीये. पण प्राथमिक माहिती अशी आहे की खंडणी गोळा करत ही त्यांनी संपत्ती कमवली, तर त्या जोमावरतीच त्यांनी परदेशात देखील संपत्ती कमवली. पण आता धक्कादायक बाब अशी समोर आलेली आहे की काल जेव्हा त्याचा मुलगा आणि त्याची पत्नी जेव्हा परदेशातून परतले तेव्हा त्यांना चौकशीसाठी पुणे पोलिसांनी तर बोलवलंच, पण त्यासोबतच आर्थिक शाखेने आणि पुणे पोलिसांनी कारवाई करत आता घायवळ कुटुंबियांच्या तब्बल 10 अकाउंट हे गोठवलेले आहेत, बँक अकाउंट, आणि त्यासोबतच त्यातली जी रक्कम आहे तब्बल 38,26,000 रुपयांची जी रक्कम आहे ती देखील गोठवण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये शुभांगी घायवळ, स्वाती घायवळ, कुसुम घायवळ, Nilesh घायवाळचे 2 वेगवेगळे खाते आणि सचिन घायवळ असे ही नावं समोर आलेली आहेत.
नक्की.
तर त्यासोबतच कुठले अवैधरित्या जी कमाई.
नक्की थोडक्यात घायवळ कुटुंबियांच्या बँक अकाउंटवर कारवाई करत त्यांच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.